नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अळूवडी करतोय. श्रावण महिना सुरू आहे आणि जेवणाच्या ताटात जर आपल्याकडे अळूवडी नसेल तर काय मजाच नाही. म्हणून आता उपवासाचे पण दिवस आहेत आणि आता छान छान अळूची पानं पण बाजारात येत आहेत. तर त्यासाठी बघा मी काय साहित्य घेतलं आहे. तर हे मी दीड वाटी हे बेसन घेतलं आहे आणि हे पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ह्याने अळूवडीला आपल्या छान कुरकुरीतपणा येईल. हे पाव चमचा मी ओवा क्रश करून घेतला आहे. त्याच्यानंतर हे अर्धा चमचा गरम मसाला आहे, पाव चमचा हळद आहे आणि हे एक चमचा मी लाल तिखट घेतलं आहे. नंतर हे एक चमचा जिरं आहे, तीळ आहेत, हा पाव चमचा हिंग आणि ह्या चार पाच हिरव्या मिरच्या, पाच हिरव्या मिरच्या आहेत छोट्या, म्हणून मी पाच घेतल्या आहेत. एक इंच आल्याचे तुकडे आहेत आणि ह्या चार लसूणच्या पाकळ्या आहेत आणि हे दोन चमचे तीळ आहेत. इकडे मी ही कोथिंबीर घेतली बघा. तर हे आपल्याला आधी वाटण करून घ्यायचं आहे आणि हा लिंबा एवढा चिंचेचं लिंबा एवढा चिंच घेतली आणि त्याच्यात तेवढाच गूळ घेतला आणि त्याचं हे मी कोळ करून घेतलं आहे. तर चला तर आता आपण तयारी सुरू करूया वाटणाची. तर आता हे मी आलं, लसूण आणि ह्या मिरच्या, त्याच्यात एक चमचा जिरं आणि त्याच्यात ही कोथिंबीर. तर ह्याचं मी असं जाडसर मी वाटण करून घेणार आहे, पाणी न घालता. त्यात घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत. नंतर ह्याचे हे शिरा पण काढून घेतले आहेत बघा. म्हणजे ही आता एकदम अशी मऊ कशी आपण फिरवू शकतो तसं मी ह्या शिरा काढून घेतल्या आहेत. आणि इथे जर असे देठ असतील तर समजा जास्त राहिले असेल तर मी हे सुरीने सगळं त्याचं काढून घेतले आहेत देठ, त्यामुळे मी हे याच्यावर लाटणं नाही फिरवलेलं. पण अशा जर शिरा असतील तर तुम्ही त्याच्यावर लाटणं फिरवलं की ते सरळ होईल. तर आता आपल्याला ही अळूवडी ह्याच्यातच करायची आहे, कारण आपल्याला ते गोल रोल करून आपण अळूवडी करतो ना तशी नाही करायची आहे. आता हे पाव चमचा मी तांदळाचं पीठ ह्याच्यात घातलं आहे बेसनमध्ये. नंतर हे बघा, हा ठेचा मी विदाऊट पाणी वाटून घेतला आहे मिक्सरमधून. ह्याने एकदम छान आलं लसूण असल्यामुळे, जिरं असल्यामुळे आणि कोथिंबीर, ह्याने छान चव येईल.
ठेचा वाटताना पाणी नाही टाकायचं आहे, विदाऊट पाणी तुम्ही ते हे करून घ्यायचं मिक्सरमध्ये.
आणि ही अळूवडी कोणी बनवू शकेल, राहुल तू पण इझिली बनवू शकशील, कारण ह्याच्यात रोल नाही करायचा आहे. त्याच्यात थोडंसंच पाणी मी घेते.
बरोबर.
आणि आता आपल्याला ह्याच्यात हा ओवा पाव चमचा, हे अर्धा चमचा गरम मसाला, नंतर हिंग. हिंगाने पण छान त्याला टेस्ट मस्त येते. नंतर ही हळद पाव चमचा, हे याच्यात दोन चमचे मी तीळ टाकते. तिळाने पण वडी खुसखुशीत होते आपली. आणि हे बाकीचे तीळ जे आहेत एक चमचा ते आपण वरनं लावायला ठेवले अळूवडीला. आणि हे अर्धा चमचा एवढं याच्यात लाल तिखट टाकते. मिक्स करून घेऊया याच्यात. बघा ह्या ठेचा जो टाकला आहे आणि वेगवेगळ्या ह्याच्यात जे मसाले गरम मसाले पडले त्याचा इतका स्मेल छान येतोय, सुगंध. वाटताना विदाऊट पाणी, पण आता ह्याचा मसाला आहे ना उरली. नंतर ह्याच्यात आपण चिंचेचा कूळ घेतला आहे आणि गुळाचा, तो ह्याच्यात आपण घालूया. नंतर चवीपुरतं मीठ आणि ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नको आहे आपल्याला, एकदम घट्ट पण नको आणि एकदम पातळ पण नको, असं त्या वडीला लागायला पाहिजे सरभरीत. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. गोल रोल नाही करायचे, त्याच्यातच असं चौकोनी हे करून घ्यायचे, म्हणून हे मोठं पान मी आधी ठेवलं आहे खाली. आता हे चाळणीत राहत नव्हतं म्हणून मी आता हे पान ह्याच्या व्हेजिटेबल ह्या ट्रेवर घेतलं आहे, कटिंग ट्रेवर. दोन टोकं आणि आता ह्याच्यावर हे दुसरं पान आपण ठेवलं आहे, त्यालाही आपण तसंच लावून घेऊया पीठ.
पीठ जास्त नाही लावायचे.
हो, आता ही पानं दुमडली. पानं बाहेर ठेवायचे, छोटी पानं आतमध्ये आणि एकदम मोठं पान असेल तर एकदम खाली ठेवायचं आहे. त्याच्यावर मग त्याच्यापेक्षा छोटं, मग त्याच्यापेक्षा असं करून.
दहीहंडीचे थर कसे करतो तसे करायचे, एकावर एक.
आता एक असं लावलं ना, याच्यावर कसं व्यवस्थित लावायला मिळतं पीठ. एकदा जसं हे केलं की येतं. आता हे आपण असं दुमडून चौकोनी करून घ्यायचं आहे. तीळ टाकूया. या इथे मी चाळणीला ह्या ब्रशने ग्रीस करून घेतलंय. आपण याच्यात ठेवूया आणि इथे पंधरा मिनटं वाफवून घेऊया.
हे दुसरं पान घेतलं आहे, त्यावर पण सेम प्रोसिजर.
झाली आहे. आता आपण आपली अळूवडी बघूया.
वा, खूपच छान.
आता आपण सुरीने जरा बघूया. बघा, क्लीन क्लीन बाहेर येते, म्हणजे आपली अळूवडी शिजली आहे, आपलं छान शिजली आहे. आणि आता ही मी दुसरी पण अशीच बनवून घेतली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि ह्याच्यातली अळूवडी ताटात काढून घेते आधी. आता मी ही दुसरी ह्याच्यात ठेवते आणि ती आता आपण ह्याच्यात शिजायला ठेवूया. आता आपण अळूवडी शिजली का बघूया. सुरी घालून बघूया. नाही येत, काही लागलं नाही आहे, म्हणजे शिजली आहे. मंद गॅसवर तेल तापत ठेवलं आहे आणि आता आपण हे बघा आपल्या अळूवडीला कसे लेयर सुटले हे बघा. हे बघा किती मस्त लेयर सुटले आहेत आपल्या अळूवडीला आणि ही कोणालाही सहज शक्य आहे.
तर बघा आपल्या ह्या वेगळ्या पद्धतीच्या, म्हणजे आपण रोज गुंडाळी करून अळूवडी करतो, तर आज आपण हे नुसतं एकावर एक पानं रचून मध्ये त्याच्या आपलं ते चण्याच्या बेसनाचं बॅटर भरून, म्हणजे मिश्रण चण्याच्या पिठाचं लावून आपण ही उकडून घेतली आहे चाळणीत. आणि त्याच्या ह्या इतक्या छान, इतक्या खमंग आणि खुसखुशीत झाल्या आहेत ना, काय सांगू तुम्हाला, इतकी चव जिभेवर रेंगाळतीये मस्त. आणि ह्या किती झटपट होतात म्हणजे, आणि कोणी करू शकतील ह्या, म्हणजे not necessary की बाबा म्हणजे स्त्रियांनीच करायला पाहिजे, तर मुलंसुद्धाही करू शकतील पटकन, इतक्या झटकीपट होतात ह्या. तर तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो, मित्रांनो अशा करून बघा. आणि प्लीज माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला पुढचे नवनवीन व्हिडिओ पण बघायला मिळतील लगेच, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन लगेच जाईल. आणि कमेंटसुद्धा करा, तुम्ही का फक्त व्हिडिओ बघता कमेंट करत नाही, तर कमेंट पण करा. आणि जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी पण प्लीज सबस्क्राईब करा. आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, तुमचे आभारी आहे. आणि पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू परत. धन्यवाद.